मुंबईतील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयकडून निर्बंध. ठेवी काढण्यास मनाई केल्यानं ग्राहकांमध्ये गोंधळ. अंधेरीतील विजयानगर शाखेसमोर पैसे काढण्यासाठी ठेवीदारांची गर्दी. Pune विद्यापीठ हे जेएनयूपेक्षा डाव्या विचारांचं, जेएनयूच्या कुलगुरू शांती पंडित यांचं विधान. संघी असल्याचंही केलं स्पष्ट. व्याख्यानानंतर नवा वाद. अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडेंची पुन्हा पाठराखण. पुरावे सिद्ध होईपर्यंत कारवाई नाही, अजित पवारांची ठाम भूमिका. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या महसुली आणि भांडवली खर्चामध्ये 30% कपात. सरकारी वाहनांच्या इंधनावरील खर्चातही 20% कपात. सरकारच्या तिजोरीत 2 लाख कोटींपेक्षा अधिक वित्तीय तूट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूम शेजारी एकनाथ शिंदेंचं समन्वय कक्ष, शहकाटशहाची रंगली चर्चा. मुंबईतील पेटंट कार्यालय दिल्लीमध्ये हलवण्याच्या हालचाली, आदित्य ठाकरेंचा आक्षेप, पियुष गोयलांनी आक्षेप फेटाळला. 26/11 मुंबई हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणा लवकरच भारतात येणार. पंतप्रधान मोदी ट्रम्प बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय. पुण्यातील देहूरोड परिसरामध्ये गोळीबारात एकाचा मृत्यू, पूर्ववैमनस्यातून हल्ला केल्याची माहिती. कोल्हापूरमध्ये प्रेम मिळवण्यासाठी भानामतीचा प्रकार, शेताच्या बांधावर नारळ फोडून मुलीचा ठेवला फोटो. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावर आधारित छावा सिनेमा आज चित्रपटगृहात. 7.5 कोटींचं ॲडव्हान्स बुकिंग, सिनेमाकडे महाराष्ट्राचं लक्ष.